नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण निरांजनाचे निरांजनी भोवतीची महिरप कशी बनवायची ते पाहणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. ही अशा प्रकारची महिरप आपल्याला बनवायची आहे. ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धागा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये एकोणचाळीस पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. किती? एकोणचाळीस पांढरे मोती. आता मी एकोणचाळीस पांढरे मोती ओवून घेते. पहा, हे असे आपण एकोणचाळीस मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे मैत्रिणींनो आणि त्याचा गोल बनवायचा आहे. तुम्हाला मोती दिसताय ना मैत्रिणींनो ओवलेले? पहा, हे असे आपल्याला एकोणचाळीस मोती धाग्यात ओवायचे आहे आणि त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा पहा. ही गाठ पाडलेली आहे. गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई काढल्यानंतर प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढायची, तेव्हा आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, हा माझा एकोणचाळीस मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला पुढची डिझाईन सांगते कशी करायची ती. एकोणचाळीस मोती धाग्यात ओवायचे. जो पहिला मोती होतो त्याच्यातून सुई बाहेर काढून गोल बनवायचा आणि सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, म्हणजे आपला गोल असा व्यवस्थित असा तयार होतो. हा एकोणचाळीस मोत्यांचा गोल केलेला आहे आणि आता आपली सुई ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आलेली पहा. हे दोन मोती, ह्या मोत्यातून सुई बाहेर आलेली आहे. हे दोन मोती. आता आपण काय करणार आहे, एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती मी ओवून घेतलेला आहे आणि आता तीन मोती आपल्याला पांढरे ओवायचे आहे.
हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आपण. एक परत रंगीत मोती ओवाचा. मी लाल आणि पिवळा कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही कलर घेऊन ही रांगोळी बनवू शकतात. हे पहा, हा एक पिवळा मोती घेतलेला आहे. आणि आता परत आपल्याला तीन पांढरे मोती ओवायचे. एक रंगीत, तीन पांढरे, एक रंगीत, तीन पांढरे. दोन रंगीत लाल मोती घेतले आणि दोन पिवळे मोती आणि पांढरे मोती आपल्याला बारा ओवायचे असतात. पहा आता हा मैत्रिणींनो, एक लाल ओवला, तीन पांढरे ओवले, एक पिवळा ओवला, तीन पांढरे ओवले. आता परत आपण एक लाल ओवून घेऊ. हे पहा, हा लाल मोती ओवून घेतलेला आहे आणि तीन पांढरे ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, डिझाईन खूप सुंदर दिसते, नाजूक अशी डिझाईन आपली ही निरांजनेची तयार होणार आहे. हे पहा, तीन पांढरे ओवून घेतलेले आहे. परत आपण एक रंगीत पिवळा मोती ओवून घेतो आहे. पहा, हा पिवळा मोती. हे सगळे मोती पाच नंबरचे आहे मैत्रिणींनो. हां, आणि आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. असे आपले हे बारा मोती झाले पांढरे मोती. पहा, एक रंगीत लाल मोती घेतलेला आहे मी कलर, तीन पांढरे, एक मी येलो कलर घेतलेला आहे, परत तीन पांढरे, एक परत रंगीत लाल मोती, एक आणि तीन पांढरे मोती, परत एक पिवळा मोती आणि तीन पांढरे मोती. असे आपले दोन पिवळे, दोन लाल आणि बारा पांढरे असे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, हे सगळे मोती आपण साईडला सरकवून दिलेले आहे आणि हा जो लाल मोती आहे, ह्या दोन मोत्यांच्या खाली ओवलेला हा लाल मोती, त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती काढायची आहे. पहा, दिसते ना सुई बाहेर काढलेली, आणि सुई अलगद वरती काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही अशी आपली फुलाची पाकळी इथे तयार झालेली आहे. आणि आता परत पहा, आता आपण ह्या लाल मोत्यातून सुई वरती काढली. आता आपल्याला सुई इकडच्या दिशेने बाहेर काढायची, तर एक दोन तीन, हे तीन पांढरे मोती, हा लाल आहे ना, त्याच्याजवळचे हे तीन पांढरे मोती, एक दोन तीन, ह्या तीन मोत्यातून सुई आपल्याला परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा मी सुई बाहेर कशी काढते ती. हा एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि हा तीन नंबरचा एक मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद बाहेर काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, आणि आता परत आपण एक रंगीत मोती, लाल मोती, हे पहा हा लाल मोती ओवून घेतलेला आहे, परत तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आपण. आणि आता आपण पिवळा मोती ओवायचा नाही. आता ही जी पाकळी केलेली आपण त्याच्यातले हे दोन समोरासमोरचे पिवळे मोती आहेत. तर आता आपल्याला ह्या साईडचा हा जो पिवळा मोती आहे, एक दोन तीन चार पाच, एक लाल, तीन पांढरे आणि एक पिवळा, तर त्या पिवळ्या मोत्यातून सुई आपल्याला अशी खाली काढायची आहे. पहा, ही अशी फु सुई आपण काढून घेतलेली आहे. सुई अलगद काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही गुणाकाराची फुली तयार होणार आहे पहा. आणि आता परत आपण तीन पांढरे, लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे पहा, तीन पांढरे मोती, परत एक लाल मोती, हा एक लाल मोती ओवून घेतलेला आहे आणि परत तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि एक पिवळा मोती आणि परत तीन पांढरे मोती, असे हे पांढरे बारा मोती होतात. हे झाले आपले मोती ओवून. आणि आता परत काय करायचं पहा. आता आपण परत ह्या लाल मोत्यातून सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढू. हे पहा, ह्या मोत्यातून आपण सुई अशी परत बाहेर काढून घेणार आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, सुईवरती अलगद काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा लाल मोती ह्याच्यातून आपण सुईवरती काढली, ही आपली दुसरी पाकळी इथे तयार झालेली आहे. इथे पण आपली गुणाकाराची फुले तयार होते आणि इथे पण आपली गुणाकाराची फुले तयार होते पहा. आणि आता परत आपण काहीच नाही मैत्रिणी, एकदम सोपी महिरप ही, तुम्ही नीट लक्ष द्या. आता परत आपण हा लाल मोती ह्याच्यातून सुईवरती काढली, धागा दिसतोय तुम्हाला. आणि आता एक दोन तीन, हे तीन पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. कोणते तीन पांढरे मोती? ह्या लालवरचा हा एक जवळचा मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक, अशा तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण ती एक लाल मोती, हे पहा, हा एक लाल मोती, परत तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती असे घेतले आणि ह्या पिवळ्या मोत्यातून परत आपली सुई खाली निघणारे खालच्या दिशेने. पहा, ह्या पिव ह्या पिवळ्या मोत्यातून अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही आपली आता तिसरी पाकळी इथे तयार होते. पहा, आणि आता परत तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती, परत एक रंगीत मोती. आता तुम्ही म्हणाल रंगीत मोती तुम्ही डबल घातला, तर रंगीत मोती डबल येत नाही मैत्रिणींनो. इथे सुरुवातीला एक लाल मोती घातलेला आहे, मग तीन पांढरे आहे, पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आहे, त्याच्या पुढे आपण तीन पांढरे मोती येऊन एक रंगीत लाल मोती घातलेला आहे. पहा, आणि परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, डिझाईन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपण हे तीन मोती पांढरे ओवून घेतलेले, आता परत आपण एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. पहा, हा पिवळा मोती, हा पिवळा मोती ओवून घेतलेला आहे आणि परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. डिझाईन खूप सुंदर नाजूक अशी आहे. हे तीन पांढरे मोती आपण ओवून घेतले, असे आपले बारा मोती इथे झालेले आहे. हे पहा, हे तीन, हे पांढरे तीन, हे तीन पांढरे, हे तीन पांढरे, हे तीन पांढरे. आता परत आपण हा जो वरचा लाल मोती आहे त्याच्यातून सुई वरती काढणारे, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत त्याच्या पुढचे तीन पांढरे मोती, हा लाल मोती आहे, एक दोन तीन, ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर निघेल. पहा, हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा आणि त्याच्या पुढचा, असे ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर निघते. एकदम सोपी डिझाईन आहे मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलीच असेल. आता तुम्ही इथपर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं आहे कसं करायचं ते. इथे आपण आलेलो आहे. इथे एक तुम्ही कुठलेही कलर घेऊन ही महिरप बनवू शकतात. मी लाल आणि पिवळा कलर घेतलेला आहे. इथे एक लाल मोती, तीन पांढरे मोती, मग ह्या पिवळ्या मोत्यातून सुई खाली काढायची, इथे आपली फुली तयार होते. मग तीन पांढरे, एक लाल, तीन पांढरे, एक पिवळा आणि तीन पांढरे असे इथपर्यंत आपले बारा मोती पांढरे येतात. आणि हा जो वरचा इथे लाल मोती असतो त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि एक दोन तीन अशा तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. तुमच्या आता लक्षात आलं असेल मैत्रिणींनो. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे हे तीन शेवटचे मोती सोडायचे. ह्या तीन तीन मोत्यांची डिझाईन मी तुम्हाला आता दाखवणार आहे कशी करायची ते. तुम्ही इथपर्यंत या, तोपर्यंत मी तुम्हाला ही डिझाईन दाखवते. हे पहा, ही माझी डिझाईन इथपर्यंत झालेली आहे. हे तीन मोती मी सोडलेले होते, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. तीन मोत्यातून सुई बाहेर काढून मी ह्या लाल मोत्यापर्यंत आलेले आहे. ह्या लाल मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढलेली आहे. आणि आता ही पाकळी आहे आपली, ह्या पाकळीतले हे तीन मोती, हे तीन मोती मी तुम्हाला सांगितले होते तिथे डिझाईन दाखवते म्हणून. ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे लाल मोत्यातून काढून. मग ह्या लाल मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढली आणि परत एक दोन तीन आणि हा एक पिवळा अशी चार मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. पहा खालच्या दिशेने, हा मैत्रिणींनो, हे पहा आता मी खालच्या दिशेने सुई बाहेर काढते. ह्या तेरा पाकळ्या तयार झालेल्या आहे. ही चौदावी पाकळी आपली तयार होते. पहा ही अशी सुई बाहेर काढली आणि आता परत आपण तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती आपण ओवले. पहा एक लाल मोती, हे पहा हा एक लाल मोती मी ओवून घेते आहे. परत तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती आपण ओवले. आणि आता आपण ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढणारी ही जी पाकळी केली तेरावी, त्याच्यातला हा पिवळा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. पहा वरच्या दिशेने हा पिवळा मोती, ह्याच्यातून मी सुई बाहेर काढली. पहा मैत्रिणींनो लक्ष द्या हां. आणि सुई अलगद वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला इथे तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आपण. आणि आता आपल्याला पहा, आता आपण ह्या पाकळीचा हा लाल मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ह्या पाकळीतला हा लाल मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही सुई आपण काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही इथे आपली पाकळी तयार झालेली आहे. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. पहा, आता गाठ हे तुम्हाला सांगितलेली आहे. काय करायचं, पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, अशी अशी सुई बाहेर काढून घ्यायची. इथेही आपण ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. दोन एक एकातनं काढली आणि आता हे दोन पांढरे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. पहा, ही अशी गाठ पाडायची आपल्याला इथे. सुंदर डिझाईन तयार झाली मैत्रिणींनो, तुम्हाला समजलीच असेल. तुम्ही करून पहा आणि मला फोटो टाका. हे पहा, अशी इथे आपण गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. ही अशी आपली निरांजन महिरप तयार झालेली आहे. किती सुंदर आणि नाजूक दिसते ना मैत्रिणींनो निरांजन महिरप. पहा, पाच नंबरचे मोती आहे हे पहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा आपली निरांजन महिरप.